न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
भारतभूमीला अनेक संत लाभले आहेत. त्यातील एक नाव म्हणजे संत रोहिदास महाराज यांचे. संत रोहिदास महाराज यांचा जन्म हा काशी शहराच्या जवळ असलेल्या मांडूर या गावात झाला. तेराशे सत्याहत्तर मध्ये त्यांचा जन्म झाला, तर त्यांचा जन्म हा वाराणसी येथे गोवर्धनपूर येथे झाला. संत रोहिदास यांना अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांचे नाव हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असल्याने रविदास असे ठेवण्यात आले. त्यांचे भारतवर्षात कायमस्वरूपी कोरले गेलेले नाव म्हणजे संत रोहिदास. त्याचसोबत बंगालीमध्ये त्यांना रुईदा रुईदास या नावाने ओळखले जाते, तर राजस्थानमध्ये रोहिदास, मराठीत रविदास आणि रईदास अशी त्यांची प्रचलित नावे. नंदुरबार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन कार्यालयातील संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ कार्यालय येथे दिनांक बारा फेब्रुवारी बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वात प्रथम नंदुरबार जिल्हा कार्यालय महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक यू जे देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित समाज कल्याण कार्यालयीन अधीक्षक शेळके साहेब यांनी संत रविदास महाराज यांच्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. या जयंती कार्यक्रम प्रसंगी उपस्थित महामंडळाचे कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच समाज बांधव आदी उपस्थित होते. राजेंद्र रावते यांनी सूत्रसंचालन केले, तर दीपक पेंढारकर यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.